नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनल स्वागत करत आहे. फेब्रुवारी 2025च्या मध्यापासून तुळजापूर तालुक्यात MD ड्रग्जचं प्रकरण अगदी आजपर्यंत पण सारखं चर्चेतच आहे. मग ड्रग कुठून येत होतं, कोण आणत होतं, कोण विक्री करत होतं, कोण त्याचं सेवन करत होतं, याबाबत सतत चर्चा सुरू असतात. आणि या ड्रग प्रकरणानं एकमेकांच्यावर आरोप प्रत्यारोप राजकीय पुढाऱ्यांनी केले आहेत आणि अगदी पार खालच्या थरापर्यंत ते आरोपाची पातळी गेली होती. त्याला कारणंही अशीच आहेत, कारण या ड्रग प्रकरणात जे 36 आरोपी पोलिसांनी कोर्टासमोर त्यांची नावं दिली आहेत, त्यातले तब्बल 20 जण अद्याप पण फरार आहेत. आणि त्यात भारतीय जनता पक्षाचे तुळजापूर तालुक्यातील जी मंडळी, नेते मंडळी आहे ती प्रभावशाली अशी बघितली. त्यात पिंटू गंगणे असतील, माजी उपसभापती शरद जमदाडे आहेत, बापू कने आहे, अशी विविध मंडळी आहे. आणि त्यामुळं या प्रकरणाला जरा वेगळं असं अँगल आहे. पोलिसांनीही आपल्या तपासात जे आरोपी ची नावं कोर्टात दाखल केली आहेत त्याची वर्गवारी केली आहे. त्यात एक आहे वर्ग तो ड्रग्ज आणणारा म्हणजे ड्रग्ज पेडलर, दुसरा ड्रग्जची विक्री करणारा आणि तिसरा ड्रग्जचं सेवन करणारा. आणि या ड्रग्ज सेवन करणाऱ्यापैकी जे फरार काही आरोपी आहेत त्यातील तुळजापूर पंचायत समितीच माजी सभापती, कामठा गावचा रहिवासी शरद जमदाडे याला शुक्रवारी पोलिसांनी त्याच्या मूळ गावातून म्हणजे कामठ्यातून अटक केली आहे. याचा अर्थ असा की ही जे फरार आरोपी आहेत ते तुळजापूर तालुका किंवा आपलं घर किंवा आपलं शहर सोडून कुठं फरार नाही, तर ते तिथंच आहेत. फक्त पोलिसांना ते दिसून येत नाही, पोलिसांच्या हाती ते लागत नाही, एवढाच काहीतरी हे आहे. यामागं काहीतरी गोड बंगाल आहे असेल का अशी चर्चाही संपूर्ण जिल्हाभर चालू असते. आता शरद जमदाडे हा तसा तुळजापूरचे भाजपचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांचा जवळचा कार्यकर्ता म्हणून ओळखला जातो. तो जवळपास 2-2.5 वर्ष तुळजापूर पंचायत समितीचा उपसभापती म्हणून पण त्यानं काम पाहिलं आहे. आणि साहजिकच त्याचं तुळजापूर तालुक्यात आमदार राणा जगजितसिंह पाटील यांचा माणूस म्हणूनच ओळख आहे आणि त्याला आता पोलिसांनी ताब्यात घेतल्यामुळं तो या तुळजापूर ड्रग तस्करी प्रकरणात नेमकं कोण आहे, कोणाच्या मार्गदर्शनाखाली हे सुरू आहे आणि यात कोणाचा हात आहे हे पोलिसांसमोर सांगेल का, हा खरा प्रश्न आहे. पोलिसांनी शुक्रवारी अटक केल्यानंतर शरद जमदाडेला dharashiv येथील सत्र न्यायालयात हजर केलं. न्यायालयानं एक सप्ताहाची पोलीस कोठडी शरद जमदाडेला दिली आहे. या आठवड्याच्या पोलीस चौकशीत तो काय काय उत्तरं देतो की उगाच बसून राहतो हे आता काही दिवसात पुढे येईल. शरद जमदाडे हा काही कोणाची नावं सांगेल असं वाटत नाही. तो कुठून ड्रग आलं काही हेही सांगणार नाही आणि तो कोणाकडून ड्रग पिण्यासाठी विकत घेत होता हे पण सांगणार नाही, हे मात्र निश्चित. कारण जसा जसा वेळ जाईल तसतसं या प्रकरणात जी मोठी धेंड अडकलेली आहे त्यांची बाजू सेफ करण्यासाठी हा वेळ घेण्यात आला असावा असं दिसतंय. त्यामुळं हे या प्रकरणात खोदा पहाड निकला चुहा असंच काहीसं होईल असंच वाटतं. भारतीय जनता पक्षाने जिल्हाध्यक्ष म्हणून <clears throat> Siddhivinayak परिवाराचे सर्वेसर्वा सोलापूर जनता सहकारी बँकेचे संचालक दत्ताभाऊ कुलकर्णी यांची निवड केली आहे. त्यांची निवड झाल्यानंतर काल त्यांनी शहरातील म्हणजे dharashiv जिल्ह्यातीलच म्हणायचं प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधीशी काल संवाद साधला आणि त्यांच्याशी मनमोकळी गप्पा मारल्या. प्रतिष्ठान भवन येथे हा पत्रकाराशी संवादाचा कार्यक्रम त्यांनी पार पाडला. यावेळी त्यांनी आपण आपल्याला पक्षाचं आपण कसं पुढं कार्य करू हे करू, त्याचबरोबर येऊ घातलेल्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत पक्षाचं धोरण काय असेल याचीही माहिती दिली. या पत्रकार परिषदेला माजी जिल्हाध्यक्ष नितीन काळे, ॲडव्होकेट नितीन भोसले, मजूर सहकारी फेडरेशनचे अध्यक्ष, जिल्हा बँकेचे संचालक सतीश सत्यनारायण दंडनाईक आदी मंडळी उपस्थित होते आणि शहरातील झाडून साऱ्या माध्यमांचे प्रतिनिधी या पत्रकार संवाद कार्यक्रमासाठी उपस्थित होते. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.